नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत आता काव्या मात्र झोपेत जोरातच ओरडून उठते. तेव्हा मात्र आता पार्थही डचकतो आणि उठतो. काय झालं, तुम्हाला वाईट स्वप्न पडलं का, असे अनेक प्रश्न तो तिला विचारतो. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की मी जे बोलत होते ते पार्थने ऐकलेलं नाही. त्यानंतर मात्र तुम्हाला किती घाम आला आहे असं म्हणत मात्र आता तो एक नॅपकिन घेतो आणि घाम पुसू लागतो. त्यानंतर मात्र तिचा मूड बदलण्याचा तो प्रयत्न करतो आणि आता शांत झोपा असं तो तिला समजावतो. तेवढ्यातच मात्र आता तो झोपतो, परंतु काव्य विचारतच असते. त्यामुळे आता तो घोरण्याचं नाटक करतो. इकडे मात्र काव्याचं लक्ष जातं तर तेव्हा तो पुन्हा हसतो आणि काव्या मात्र डोक्याला हात मारून घेते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की पार्थ मात्र आता काव्याला सांगत असतो की ऑफिसमध्ये पार्टी आहे आणि त्यामध्ये प्रत्येकजण आपल्या बायकोला घेऊन येणार आहे आणि आता काव्या मात्र पार्थसोबत ऑफिसमध्ये जाईल का या गोष्टीचा विचार मात्र पार्थ करतो आणि काव्याचं काय उत्तर असेल हे मात्र तो ऐकण्यासाठी उभा राहिलेला असतो. तर दुसरीकडे मात्र पिहू नंदिना नंदिनीला विचारते की दहा करोडला किती शून्य असतात आणि आता नंदिनी मात्र त्या गोष्टीचं उत्तर देते. तर दुसरीकडे मात्र आता जीवा त्यांच्या पार्टनरबरोबर बोलत असतो तेव्हा ते म्हणतात की नक्की तू कसला सौदा केला आहे. तेव्हा मात्र आता जीवा अर्धवट त्यांना माहिती देतो की मी मेलेल्या माणसांच्या आणि तेवढ्यातच अर्धवट कोणीतरी ऐकलं म्हणून तो आपला फोन ठेवून देतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.